आज शके एकोणीसशे सेहेचाळीस श्रावण शुद्ध नवमी म्हणजेच संत शिरोमणी श्री नरहरी महाराज यांची जयंती आणि श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासूनच सर्व समाजाला जे वेध लागतात ते महाराजांच्या जयंती उत्सवाच्या सादरीकरणाचे, त्यात भाग होऊन आनंदी होण्याचे. आणि आज आपण महाराजांची आठशे बत्तीसवी जयंती सर्व समाजाच्या वतीने आबालवृद्धांच्या साक्षीने, उपस्थितीने आणि सहभागाने आपण साजरी करत आहोत. आज या जयंती निमित्ताच्या औचित्याने सर्व समाजाला एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते, ती अशी की महाराजांचं जे जीवनचरित्र आहे ते आपल्या सकल समाजामध्ये तर तळागाळापर्यंत तर पोहोचणं गरजेचं आहेच, तथापि त्यांचं संपूर्ण आयुष्यच हा एक आचरणाचा सांस्कृतिक ठेवा आहे सोनार समाजासाठी. आणि महाराजांच्या विचाराचा हा ठेवा अगदी दूरवर पोहोचावा म्हणून आज सोनार सेवा महासंघाच्या वतीनं या जयंती दिनाच्या औचित्याने जी काही मान्यवर मंडळी महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री असतील मेघनाताई बोर्डीकर, आमदार असतील आमचे डॉक्टर राहुल पाटील साहेब, जे की शासनाचे प्रतिनिधित्व करतात, या माध्यमातून महाराजांचं जे जीवन चरित्र आहे आणि महाराजांचे जे अभंग आणि ग्रंथसंपदा जी की आजपर्यंत समाजासमोर आली नाही, सर्वसामान्यासमोर आली नाही, तर ही संपूर्ण ग्रंथसंपदा त्यांची लहान थोरापर्यंत पोहोचावी पुस्तक रूपाच्या माध्यमातून. म्हणून आज सोनार सेवा महासंघाच्या वतीनं शासनाकडे माननीय मेघनादिदी बोर्डीकर यांच्या माध्यमातून निवेदन देणार आहेत ते की यांचं जे जीवनचरित्र आहे ते अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट व्हावं. त्याचप्रमाणे जेव्हा पूर्वी पाठ्यपुस्तकामध्ये त्यांचा धडा होता तोही वगळण्यात आला होता, तोही ठेवण्यात यावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मोठा ग्रंथ आहे मालू तारण, हा ग्रंथ प्रकाशित होण्यापासून वंचित पंढरपूर या ठिकाणी त्यांच्या कर्मभूमीच्या ठिकाणी आहे.
संत साहित्य आणि अध्यात्माचे अभ्यासक आमचे तरुण तडफदार कार्यकर्ते संतोष शहाणे हे सेवा नरहरीच्या माध्यमातून नाथपंथीय, त्याचप्रमाणे जे काही अध्यात्मामध्ये जी काही मंडळी समाजास दिशा देण्याचं, प्रबोधन करण्याचं काम करतात त्यांच्याशी संपर्कात राहून हे जे मौल्यवान विचार असतील त्यांचे किंवा साहित्य असेल हे वेळोवेळी अगदी निरपेक्षपणे समाजासमोर आणण्याचं कार्य निरपेक्षपणे करीत आहेत. तर हा ह्याच मालुतरण ग्रंथाच्या संदर्भात आमच्या संतोष शहाणे यां यांचा मानस आहे की हा ग्रंथ पुस्तक रूपानं समाजासमोर यावा, त्यासाठी ते स्वतः अगदी निरपेक्ष योगदान देण्याच्या तयारीत आहेत. ग्रामीण सोनार संघटना महाराष्ट्र राज्य या त्यांच्या संकल्पनेस पूर्ण पाठिंबा देणार आहे. तन मन धनाने त्यांच्या मागे उभे राहण्याची तयारी आमच्या संघटनेच्या माध्यमातून असणार आहे, जेणेकरून महाराजांच्या विचाराची ही ग्रंथसंपदेच्या रूपामध्ये समाजासमोर येईल आणि सर्वांना, फक्त सोनार समाजच नाही तर इतर समाजासाठीही महाराजांचे विचार आदर्शवत आहेत, हे विचार समाजामध्ये रुजावेत, हाच त्यामागचा दृष्टिकोन. तर यासाठी सर्व समाजानं आपला पूर्ण ताकदीनिशी यामागे आपण उभं राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांना महाराजांच्या जयंतीनिमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन. जय नरहरी.
महाराज की जय.
जय.
जय नरहरी. श्री संत नरहरी महाराज आज जयंतीनिमित्त सर्व सुवर्णकार समाज बांधवांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी श्री संत नरहरी महाराज, शिरोमणी नरहरी महाराज यांच्या त्यांच्या वंश वंशजांचे साहित्य प्रकाशित करण्यासाठी पंढरपूर येथे जे साहित्य आहे ते प्रकाशित करण्यासाठी जे ग्रंथ आहेत आपले, त्याचं जे लेखन करण्यासाठी आपले जे अभ्यासक आहेत नरहरी महाराजांचे जे सेवा नरहरीची संतोष भाऊ शहाणे परभणी येथील यांच्याकडे खूप प्रयत्न करू करूनसुद्धा हे साहित्य उपलब्ध होऊ शकत नाही. तरी पंढरपूर येथील श्री जे संस्थेचे आपल्या नरहरी महाराज संस्थेचे जे पदाधिकारी आहे त्यांनी लवकरात लवकर हे साहित्य संतोष भाऊ शहाणे यांच्याकडे देऊन या ठिकाणी समाजापुढे एक नवीन जे नरहरी महाराजांचं जे आत्मचरित्र आहे आणि जो इतिहास आहे तो समाजापुढे येण्यासाठी प्रयत्न करावा, सहकार्य करावं. त्याला महाराष्ट्र राज्य ग्रामीण लाड सोनार संघटनेच्या वतीने आम्ही सहकार्य करू आणि पाठिंबाच असेल. त्यामुळे आपण परत एकदा विनंती करतो सर्व समाजाच्या वतीने हे सर्व साहित्य आपण श्री संतोष भाऊ शहाणे परभणी यांच्याकडे सुपूर्द करून सहकार्य करावे. जय नरहरी.
श्री संत
जय.
नमः पार्वती
पते हर हर महादेव.
दत्त दत्त.